स्वच्छ विटा सुंदर विटा अभियानाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आवश्यक. विटा शहर अधिक स्वच्छ, सुंदर आणि हरित करण्यासाठी नगर परिषदेकडून स्वच्छ विटा सुंदर विटा हे अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानात प्रत्येक नागरिकाचा सक्रिय सहभाग अत्यंत महत्त्वाचा असून काही नियम व मार्गदर्शक सूचना नागरिकांसाठी जाहीर करण्यात आल्या आहेत. नगर परिषदेच्या वतीनं नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की प्रत्येकानं आपलं घर व परिसर स्वच्छ ठेवावा. पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी शक्यतो सौर ऊर्जेवर चालणाऱ्या वस्तू व दिव्यांचा वापर करावा. घरगुती कचऱ्यावर घरच्या घरी प्रक्रिया करून खत तयार करावे व ते घरगुती बागकामासाठी वापरावे. डेंग्यू, मलेरिया यांसारख्या रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी मंगळवारी पाण्याच्या टाक्या रिकाम्या करून कोरडा दिवस पाळावा. प्लास्टिक पिशव्यांचा वापर पूर्णपणे टाळावा. पावसाचं पाणी साठवून रेन वॉटर हार्वेस्टिंगद्वारे त्याचा योग्य उपयोग करावा. शहर हरित करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करावी. सार्वजनिक ठिकाणी पाळीव प्राणी सोडू नयेत, तसेच त्यांच्यामार्फत होणारी घाण टाळण्यासाठी काळजी घ्यावी. मोकाट जनावरांमुळे अपघात व अस्वच्छता होऊ नये यासाठी ती रस्त्यावर सोडू नयेत. घरगुती ओला, सुका, सॅनिटरी व घातक कचरा वेगळा करून घंटागाडीतच टाकावा. नगरपालिकेनं कर वेळेत भरून नगरपरिषदेस सहकार्य करावे. वायू प्रदूषण कमी करण्यासाठी शक्य तितक्या वेळा सार्वजनिक वाहनांचा वापर करावा. वापरण्यास अयोग्य जुने कपडे, चप्पल, वस्तू कचऱ्यात टाकू नयेत, त्याऐवजी गरजूंपर्यंत पोहोचवाव्यात. शहराचा विकास केवळ नगरपरिषद किंवा शासनाच्या प्रयत्नातून साध्य होत नाही, तर त्यासाठी नागरिकांनीही जबाबदारीनं पुढे यावं लागतं. शहर स्वच्छ, प्रदूषणमुक्त आणि हरित बनविण्यासाठी प्रत्येक नागरिकांना वरील नियमांचा अवलंब करणं ही काळाची गरज आहे.